परंतु दादांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय दादासाहेब गेल्या वर्षी देखील याच ठिकाणी स्पर्धा झाल्या. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्याचा हेतू हा आहे की आपल्या परिसरामध्ये कबड्डी खेळाडू हे म्हणजे कबड्डीची मूळ रूट मूळ बीज या सेटलमेंट परिसरामध्ये, राबोडी परिसरामध्ये असल्या कारणानं आपल्या खेळाडूंना या ठिकाणी वाव मिळावा हा हेतू, उदात्त हेतू या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलंय. आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा देखील कबड्डी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. त्याच पद्धतीनं तटकरे साहेब देखील कबड्डी फेडरेशनचे ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष आहेत. या दोन्ही नेत्यांच्या सूचनेमुळे कबड्डीवर प्रोत्साहन मिळावं या हेतूनं हा कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय.
रोहित जरांगे, मिलिंद वळगे हे खेळाडू असून दोन्ही संघ भागातले सरपंच एक कॅप्टन, चला दोन्ही संघ तयार या. ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे अशा सर्व प्रमुख मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व नुकतीच ज्यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय सदस्य, प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय किसनभाऊ जाधव व लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय नागेश गायकवाड यांच्या वतीने या सर्व प्रमुख मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आज जे कबड्डीची स्पर्धा आयोजित केली त्याला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि अजितदादांच्या सुद्धा वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. आज दिवसभर चाललेल्या या कबड्डीच्या स्पर्धेमध्ये अंतिम सामना फार चुरशीचा झाला गेला. याच्यामध्ये प्रथम क्रमांक अंजुमन संघाने जिंकला, पटकावला आणि स्वराज संघाने उपविजेता हा संघ ठरला गेला. वास्तविक पाहता शेवटच्या 3-4 मिनिटांपर्यंत स्वराज संघाचं प्राबल्य होतं, परंतु अंजुमन संघाच्या प्लेयरने एकाच एंट्रीमध्ये 4 पॉईंट घेतले आणि त्यांचा मिळणारा विजय हा हिरावून घेतला गेला. अशाच पद्धतीच्या मॅचेस होणं गरजेचं आहे, कारण राजकारणामध्ये सुद्धा असंच आहे, शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्यासारखं झगडावंच लागतं. शेवटच्या क्षणी काय होईल हे स्वराज संघाने पाहिलं, कारण त्यांची एक एंट्री लूज झाली तर त्यांचा विजेतेपदाला मुकावं लागलं. त्याच पद्धतीने आपलंही आहे, कारण कारण तुमच्यातून आम्हालाही काही शिकायला मिळतंय आणि आमच्याकडून काही चांगले गुण असतील तर तुम्ही घ्या, तुम्हाला नाही पटले तर सोडून द्या. अशाच पद्धतीच्या स्पर्धा आपण नेहमी आयोजित करत असता. आणि किसनजी जाधव यांनी सांगितले असतो, या भागामध्ये कबड्डीच्या स्पर्धेला वाव मिळण्याच्या उद्देशाने यांनी आज मॅचेस भरवलेले आहेत. परंतु तुम्हाला सांगतो, तुमच्या वयात असताना आम्ही सुद्धा खो खोचा गेम खेळत असताना सोलापूरच्या पार्क मैदानावर यायचो. त्यावेळेस इथली रामवाडीची आणि करमाळ्याच्या टीम समोर कबड्डीसाठी यायच्या. त्यामुळे सोलापूर ही क्रीडानगरी फार वाखाणण्याजोगी आहे.
सिंहासारखं काळीज, वाघासारखी चाल, राजासारखे मन, मनासारखा राजा. महाराष्ट्र राज्याचे विकासरत्न, उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रीयुत अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक इच्छा भगवंताची मित्रपरिवार, सोलापूर. क्षयरुग्णांना 6 महिन्यांचे मोफत फूड किटचे वाटप. तसेच लिमयेवाडी येथील सोलापूर महानगरपालिका प्रसूतीगृहात 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे प्रत्येकी 5000 फिक्स्ड डिपॉझिट. त्याचप्रमाणे आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे. आयोजक इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब आणि सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन.